लोकसभेचा जळगाव मतदारसंघ हा जळगाव, एरंडोल, धरणगाव, अमळनेर, पारोळा, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव या आठ तालुक्यात आणि विधानसभेच्या सहा मतदारसंघात विस्तारलेला आहे. यात विधानसभा निहाय पक्षीय बलाबल पाहता भाजपा दोन, शिवसेना दोन, राष्ट्रवादी एक आणि एका मतदारसंघात भाजपाचे सहयोगी आमदार विधानसभेला निवडून आले आहेत. तसा हा पूर्वाश्रमीचा एरंडोल मतदारसंघ. भाजपाचे उत्तमराव पाटील यांनी काँग्रेसचा परंपरागत असलेला या मतदारसंघात काँग्रेसच्या विजय नवल पाटील यांचा पराभव करत एकोणावीसशे एकोणनव्वद साली प्रथमच भाजपाचे या मतदारसंघातील कमळ फुलवले होते. या मतदारसंघातून काँग्रेसचे विजय पाटील आणि भाजपाचे एम के पाटील यांना केंद्रात मंत्रिपद भूषवण्याचीही संधी मिळाली होती. एकोणीसशे एकोणनव्वद नंतर केवळ दोन हजार सात या एका पोटनिवडणुकीचा अपवाद वगळता भाजपाने या मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व राखले आहे. संसदेत प्रश्न विचारण्याच्या बदल्यात पैसे मागितल्याच्या आरोपानंतर भाजपाच्या एम के पाटील यांचा पराभव करत राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट वसंतराव मोरे हे निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या लोकसभा निवडणुकीत भाजपाने त्यावेळचे राष्ट्रवादीत नाराज असलेले ए टी पाटील यांना सलग दोन वेळा उमेदवारी दिली. ते दोन्ही वेळा निवडून आले. दोन हजार नऊमध्ये राष्ट्रवादीच्या ॲडव्होकेट वसंतराव मोरे यांचा तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदी लाटेत त्यांनी राष्ट्रवादीचे डॉक्टर सतीश पाटील यांचा तब्बल तीन लाख त्र्याऐंशी हजार मताचे मताधिक्य घेत पराभव केला होता. देशातून मिळवलेल्या मोठ्या विजयात या विजयाची नोंद झाली होती. मात्र अँटी इन्कम्बन्सीचा त्यांना फटका बसू शकेल काय? सोबतच त्यांच्याविषयीच्या वेगवेगळ्या चर्चांमुळे पक्षाने नवीन चेहऱ्याचाही शोध सुरू ठेवला आहे. दरम्यान पक्षाने पुन्हा ए टी पाटील यांनाच उमेदवारी दिल्यास ते हॅट्रिक साधतात की दावबाद होतात यावर नागरिकात खल सुरू झाला आहे. शिवसेनेने देखील जोरदार तयारी केली होती, मात्र वरिष्ठ पातळीवर युती झाल्याने त्यातच शिवसेनेचे संभावित उमेदवार म्हणून पुढे आलेले माजी आमदार आर ओ पाटील यांची प्रकृती अस्वस्थाने त्यांचे नाव मागे पडले आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाने संग्राम पाटील यांना उमेदवारी दिली होती, मात्र त्यांचा कोणताही प्रभाव जाणवला नव्हता. यावेळी देखील वंचित बहुजन आघाडीने नन्नवरे यांची उमेदवारी जाहीर केली आहे, तर आम आदमी पार्टीने उमेदवारांची शोधाशोध चालवली आहे. त्यामुळे त्यांचे नेमके उमेदवार कोण असतील हे वेळेवरच ठरणार आहे. भाजपाकडे मात्र इच्छुकांची सर्वाधिक संख्या असल्याने ती भाजपासाठी डोकेदुखी ठरते की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. यात सर्वाधिक इच्छुक पाचोरा तालुक्यातील आहेत. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. पाचोरा भडगाव मतदारसंघातून अनेक दिवस विधानसभेसाठी तयारी करणाऱ्या उमेदवारांचा युती झाल्याने हिरमोड झाला आहे. विधानसभेला पाचोरा मतदारसंघाची जागा शिवसेनेकडे असल्याने यापैकी अनेकांनी आपला मोर्चा लोकसभेकडे वळवला आहे. भाजपा उमेदवारासाठी इच्छुकात जिल्हाध्यक्ष उदय वाघ, डॉक्टर संजीव पाटील, साधना महाजन, बेटी बचाव बेटी पढावच्या प्रदेश राज्य समन्वयिका डॉक्टर अस्मिता पाटील, शांताराम सोनजी पाटील, माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, पारोळ्याचे करण पवार, प्रकाश पाटील, आमदार उन्मेष पाटील, डी एम पाटील, जळगावचे डॉक्टर सूर्यवंशी. भाजपाच्या उमेदवार निवडीत मंत्री गिरीश महाजन यांचा शब्द प्रमाण ठरणार असल्याने इच्छुकांनी त्यांच्याकडे वेगवेगळ्या माध्यमातून फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रवादीकडून उमेदवार म्हणून माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी संपर्क वाढवायला सुरुवात केली आहे. मात्र भाजपाचा उमेदवार पाहून राष्ट्रवादी ऐनवेळी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचे नाव पुढे करण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघ जातीय समीकरणातून मराठा बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जात असला तरी इतर अल्पसंख्याक, इतर धर्मीय मतदारांची संख्या देखील लक्षणीय आहे. युती झाली तर भाजपाच्या या मतदारसंघात शिवसेनेचे सुरेश जैन, आमदार किशोर पाटील आणि मंत्री गुलाबराव पाटील, चिमणराव पाटील हे युती धर्म पाळत भाजपा उमेदवाराला कितपत सहकार्य करतात हे पाहणे रंजक ठरणार आहे.